नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 जून 2025 रोजचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेले 3815 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 10,955 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1551 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर 1751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1511 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी अवकालेले 6200 क्विंटल, जास्तीत दर 1833 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1440 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी जास्तीत दर 1611 रुपये.